जय सियाराम मंडळी, मी तृप्ताली कोवे आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे वसुंधरा पायदिंडी 2025 मध्ये. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या प्रेरणेतून ही वसुंधरा पायदिंडी पर्यावरण संवर्धनाचा हा महान संदेश घेऊन निघाली आहे उपपीठ पूर्व विदर्भ नागपूर ते श्री क्षेत्र नाणीजधाम पर्यंत. आज ज्या महाराष्ट्राला आपण संतांची भूमी म्हणून ओळखतो, होय, महाराष्ट्र म्हणजे संतांची भूमी आणि या भूमीमध्ये सर्व संतांनी विश्व कल्याणाचा, विश्वबंधुत्वाचा, त्याचबरोबर समाज कल्याणाचा सुद्धा हा संदेश रुजवलाय आणि तोच संदेश घेऊन ही वसुंधरा पायदिंडी निघाली आहे आपल्या पुढील प्रवासासाठी. चला तर मग आजच्या या सातव्या दिवसाचे म्हणजेच आज दिनांक 17 सप्टेंबर 2025 आणि या वसुंधरा पायदिंडीचा हा सातवा दिवस. चला तर मग बघूया या सातव्या दिवसाचे पहिले सत्र. जय सियाराम. थंडगार वाऱ्यात पक्ष्यांच्या मंजूळ किलबिलाटामध्ये पहाटेची काकड आरती मनाला नवचैतन्य देत संपन्न झाली. या सोनेरी सकाळी मंगलमय वातावरणात पुरोहितांद्वारे जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या तेजोमय सिद्धपादुकांचे विधिवत पूजन करण्यात आले. तदनंतर अतिशय भक्तिभावाने धुपारती संपन्न झाली. ही आरती म्हणजे केवळ एक विधी नसून प्रत्येक भक्ताने आपल्या आराध्य देवतेला अर्पण केलेला शुद्ध भाव आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
वसुंधरा संवर्धनाची ही एक सुरुवात. आज दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. श्री प्रकाशजी कांबळे, धर्मसेवक तथा व्यवस्थापक, ज्ञानभूमी मैत्रीय मेडिकल मेडिटेशन मोनॉस्ट्री, चापर्डा. टाळ मृदुंगाच्या निनादात, सद्गुरूंच्या नामगजरात जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांना सुंदर रंगबिरंगी फुलांनी सजविल्या रथामध्ये विराजमान करण्यात आल्या आणि या वसुंधरा पायदिंडीने सकाळच्या चहापानानंतर पुन्हा एकदा आपल्या नियोजित मार्गावर प्रस्थान केले.
महंता तुझी योगिराया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
भक्तीच्या मार्गावर समाजजागृती करणे ही आपली परंपरा. त्याच परंपरेला पुढे नेण्यासाठी आजची ही वसुंधरा पायदिंडी. आपण पाहतोय कित्येक युवा मुलं मुली दिंडीत चालत आहेत. हा युवा समाजाचा आरसा आहे, भविष्याची दिशा आहे आणि जेव्हा हा युवा दिंडीत उतरतो तेव्हा दिंडी भक्तीच्या सोबत समाज परिवर्तनाचे भव्य रूप धारण करते. आपण जाणतो की पृथ्वी आई तापली आहे, नद्या आटत आहेत, झाडे नष्ट होत आहेत आणि पर्यावरण संकटात आले आहे. याच पार्श्वभूमीवर आजची युवा पिढी पुढे सरसावली आहे. युवक हातात घोषवाक्य घेऊन चालत आहेत आणि आपल्याला विनवित आहेत, झाडे लावा, झाडे जगवा, प्लास्टिक मुक्त भारत घडवा, वसुंधरा वाचवा, भविष्य वाचवा. युवांच्या प्रत्येक पावलातील ती ऊर्जा, त्यांच्या आवाजातील जोश आणि डोळ्यातील विश्वास हाच या दिंडीचा ध्यास. युवा जागला तर समाज जागेल आणि समाज जागला तर वसुंधरा नक्कीच वाचेल.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली
आता ही वसुंधरा पायदिंडी पोहोचली आहे मडकोना फाटा, बजरंग टी स्टॉल, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ येथे.
महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
सर्वच यात्रिकींसाठी तसेच इतर भाविकांसाठीही अल्पोपहाराची उत्तम व्यवस्था या ठिकाणी केली आहे. यासाठी ज्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे सौ आकांक्षा पोडे.
तूची योगी
कार्य करत आहे आणि ते म्हणजे वृक्षारोपण. संत तुकाराम maharaj म्हणतात, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. आणि आज हे मंगल कार्य करण्याचे भाग्य लाभलेले मान्यवर आहेत श्री नरहरी महादेव हरगुडे, सरपंच, मडकोना, तालुका जिल्हा यवतमाळ. तसेच श्री सचिनजी बगमारे, माजी उपसरपंच, मडकोना, तालुका जिल्हा यवतमाळ. तसेच या मंगल प्रसंगी इतर मान्यवरही उपस्थित होते. जय सियाराम. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेतून ही वसुंधरा पायदिंडी उपपीठ पूर्व विदर्भ नागपूर ते श्री क्षेत्र नाणीजधाम पर्यंत तब्बल 1022 किलोमीटरचं अंतर पार करत वसुंधरा संवर्धनार्थ ही जनप्रसार करत निघालेली आहे. तर याबद्दल आपले मत काय आहे?
मी तर पहिले सर्वात म्हणजे मी मडकोणा सरपंच आहे नरहरी खारगुडे आणि हे जे रामानंद नरेंद्राचार्य हे एक संदेश घेऊन आमच्या इथे आले आहे. आम्ही इथे वृक्षारोपण जे केलं आहे तर आम्ही पहिले तर स्वागत करतो सगळ्या दिंडीचं आणि एवढं परिश्रम घेऊन हे जे दिंडी तुम्ही लोकांना संदेश देत आहे हे एक चांगलं याच्यातून मार्ग निघणार आहे आणि सगळ्याला संदेश मिळावा हे एक आमची एक इच्छा आहे.
जय सियाराम.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
शिष्याच्या जगण्याला किंमत असते ती सद्गुरूंमुळे. सद्गुरू आपल्या सोबत आहे ही जाणीवच खूप बळ देणारी असते. या जाणीवेनेच असे कित्येक खडतर प्रवास सहज पार करता येतात. या दिंडीमध्ये कुणीही एकमेकांना ओळखत नसताना केवळ त्या एका शक्तीच्या विश्वासावर ही सर्व यात्रिकी चालत असतात. दिंडीत बिनधास्तपणे चालताना ऊन, वारा, पाऊस कशाचीही तमा न बाळगता फक्त चालत असतात आणि ती शक्ती म्हणजे साक्षात जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी. अणुरेणूत देव आहे नरेंद्र म्हणे शोधून पाहे, असे जगद्गुरु रामानंदाचार्यजी आपल्याला नेहमी सांगत असतात आणि याचा अनुभव येतो या वसुंधरा पायदिंडीमध्ये.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
आता ही वसुंधरा पायीदिंडी दुर्गा माता मंदिर, आठवडी बाजार, यवतमाळ, जिल्हा पूर्व यवतमाळ या ठिकाणी महाप्रसादासाठी थांबत आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
या ठिकाणी पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्धपादुकांचे षोडशोपचारे पूजन करण्यात आले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी
तदनंतर दुपारच्या महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. यासाठी ज्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे सौ संध्या राधाकृष्ण ब्राह्मणकर.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
आज लावलेले हे छोटं रोप म्हणजे आपल्या भविष्यासाठी ठेवलेली हरित ठेव आहे. रामानंद संप्रदायामार्फत वृक्षारोपणाचा उपक्रम जागोजागी राबवला जात आहे. शासनातर्फे सुद्धा आता एक पेड माँ के नाम असा उपक्रम राबविला जात आहे. आज दुर्गा माता मंदिर, आठवडी बाजार, यवतमाळ, जिल्हा यवतमाळ येथे यवतमाळ जिल्हा फॉरेस्ट ऑफिसर माननीय श्री धनंजयजी वायबासे साहेब या मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. तसेच वनपरिक्षेत्र जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या प्रेरणेतून वसुंधरा पायदिंडी गेल्या 3 वर्षापासून ग्लोबल वॉर्मिंगबाबत जनजागृती करीत आहे. त्याचबरोबर ही जनजागृती करीत असताना प्रत्येक गावोगावी, प्रत्येक जागोजागी वृक्षारोपण हा उपक्रम राबवला जात आहे. आपल्या शासनामार्फत सुद्धा एक पेड माँ के नाम हा उपक्रम आपण राबवत आहोत आणि हा एक सुंदर योगायोग आहे की आज आपल्या या ठिकाणी वृक्षारोपण आपण करतोय. याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
आपल्या सर्वांना कल्पना आहेच की आपल्या पूर्ण समाजासमोर, म्हणजे पूर्ण जेवढे आपण मानव जात आहे त्या सर्वांसमोर सर्वात महत्त्वाचा प्रश्न येऊन ठेवलेला आहे तो ग्लोबल वॉर्मिंग. व या ग्लोबल वॉर्मिंगसाठी जगभरातल्या वेगवेगळ्या शासकीय संस्था असतील, निमशासकीय संस्था असतील, आपल्यासारख्या काही NGO असतील, हे काम करतायत. यामध्ये जगद्गुरु रामानंदाचार्य स्वामी श्री नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या प्रेरणेतून जे काही काम हे संस्थान करतंय त्या कामाला सर्वप्रथम मी माझ्या शुभेच्छा देतो.
या ठिकाणी आपल्याद्वारे सांगितण्यात आलं की आपण नागपूरपासून रत्नागिरीपर्यंत, शिवाय महाराष्ट्राच्या विविध भागांपासून रत्नागिरीपर्यंत पायी दिंडी नेता व त्या पायी दिंडीचा मुख्य उद्देश हा जनजागृती, पर्यावरणासंबंधी जनजागृती करणं हा असतो. तर यामुळे जे भविष्य काळामध्ये परिणाम होणार आहेत ते भरपूर चांगल्या प्रमाणात होणार आहेत. शिवाय हा उपक्रम याच्या नंतरही या संस्थांकडून केला जावे याच्यासाठी मी माझ्याकडनं शुभेच्छा देतो. आणि आपण आमच्या जिल्ह्यामध्ये आलात, आजपासून 15 दिवसासाठी जे सेवा पर्व आपण आयोजित केलेलं आहे त्या सेवा पर्वामध्ये एक पेड माँ के नाम याच्या अंतर्गत आपण जे काही उपक्रम स्वतः हाती घेऊन आमच्या जिल्हा प्रशासनाला याच्यामध्ये एकत्र करून घेतला त्याबद्दल सर्वांचे आभार. असेच उपक्रम आपल्यातर्फे पुढेही व्हावं याच्याबद्दल शुभेच्छा.
आज रोजी आपल्या यवतमाळ येथे नरेंद्राचार्यजी, ramanandacharya narendracharyaji यांची जी वृक्षदिंडी एक सोहळा आहे, यामध्ये जवळपास 650 लोक जे आपले सहभागी आहेत. हा एक खूप चांगला उपक्रम आहे आणि त्या उपक्रमाद्वारे यवतमाळमध्ये 10 झाडांचे वृक्षारोपण यांनी केलेले आहे. त्या कार्यक्रमासाठी आज उपस्थित आहोत. त्याद्वारे तसेच त्यांचा एक उपक्रम म्हणजे उल्लेखनीय आहे, ती म्हणजे ही ॲम्ब्युलन्स. या ॲम्ब्युलन्सच्या पुढे आज आम्ही उभे आहोत. तर त्यांनी त्यांचा हा उपक्रम आम्हाला सांगितला. या उपक्रमाद्वारे त्यांच्या जवळपास 53 अशा ॲम्ब्युलन्स आहेत, ज्या की महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जे आपले रस्ते हायवे आहेत तिथे जेही लोकांचा अपघात होत आहे त्या लोकांची मदत या ॲम्ब्युलन्समधून निशुल्कपणे होत आहे. एकही रुपयाचा खर्च न करता गरिबांसाठी नित्य हे जे रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांचं जे उल्लेखनीय हे त्यांच्या दक्षिणपीठ संस्थानामार्फत जे काम आहे ते फार उल्लेखनीय आहे. जवळपास 25,000 लोकांच्या पेक्षा जास्त लोकांचे प्राण त्यांनी इथं वाचवलेले आहेत आणि त्यांचंही शुभ कार्य आहे असं अविरतपणे चालत राहो आणि त्यांच्या वृक्षदिंडीला आमच्या वन विभाग यवतमाळकडून शुभेच्छा. तुम्ही उत्तरोत्तर तुमचं हे कार्य म्हणजे प्राप्तीत जाऊ आणि प्रगती करू, हीच आमच्याकडून वन विभागाकडून शुभेच्छा.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
जय सियाराम. अशा प्रकारे आज आपण या वसुंधरा पायदिंडीच्या 7व्या दिवसाचा हा पहिल्या सत्रातील प्रवास बघितला. भेटूया अल्पशा विश्रांतीनंतर दुसऱ्या सत्रात. जय सियाराम.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली.